नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
चांदी भिडली गगनाला. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेतील घडामोडीमुळे चांदी दरात सातत्याने वाढ होत आहे. सध्या चांदीचा दर प्रति किलो 2,10,000च्या घरात पोहोचला आहे. परिणामी परपेठांवरील दागिन्यांची मागणी मोठ्या प्रमाणात घटल्याने चांदी खरेदी विक्रीचे व्यवहार कसे करायचे अशा विवंचनेत हुपरी व परिसरातील चांदी व्यावसायिक सापडला आहे. चांदीची ही दरवाढ व्यावसायिकांची डोकेदुखी बनली आहे. चांदी दरात सातत्याने होणारी ही वाढ संपूर्ण चांदी व्यावसायिकांच्या मुळावरच उठल्याने काही व्यावसायिकांनी काही काळासाठी व्यवहार बंद ठेवणं पसंत केलं आहे. चांदीच्या दरात भरमसाठ वाढ झाल्याने चांदीची विक्री करून नफा मिळवण्यासाठी अनेकजण प्रयत्न करीत आहेत. पण एवढ्या दरात खरेदी करण्यासाठी खरेदीदार नाहीत अशी स्थिती आहे. परिणामी चांदी खरेदी विक्री करणाऱ्या दुकानदारांनी आता सावध पवित्रा घेत आपले व्यवहार परिस्थितीनुसार करण्यास सुरुवात केली आहे. कोरोना काळात चांदीच्या दरात सातत्याने घसरण झाल्याने मोठ्या प्रमाणात आर्थिक फटका सहन करावा लागला होता. त्यानंतरच्या काळात देशातील सर्वच बाजारपेठेतील सराफ व्यवसाय पुन्हा जोमाने सुरू झाल्याने येथील व्यवसायाला काही प्रमाणात अच्छे दिन प्राप्त झाल्याचं पाहावयास मिळत होतं. मात्र गेल्या काही दिवसांमध्ये चांदी दरात झालेली तब्बल 1.25 लाख रुपयांची ही वाढ सर्व चांदी व्यावसायिकांची डोकेदुखी बनली आहे. हुपरीसह परिसरातील 8 ते 10 गावांचा चांदी दागिने बनवणे हाच प्रमुख व्यवसाय आहे. सध्या या व्यवसायात गेल्या काही महिन्यांपासून मोठ्या प्रमाणात मंदी आल्याने परिसरातील सर्व प्रकारचे अर्थचक्र थांबलं आहे. सध्याच्या परिस्थितीत सराफांनी दागिन्यांची खरेदीच थांबवल्याने येथील चांदी व्यवसायात मोठ्या प्रमाणात मंदीचं वातावरण आहे. परिणामी उद्योगातील इतर सर्व पूरक व्यावसायिकांनाही त्याचा फटका बसत आहे. हुपरी चांदी हस्तकला उद्योग विकास फाउंडेशनचे अध्यक्ष मोहन खोत व पदाधिकाऱ्यांनी तसेच तत्कालीन जिल्हाधिकारी राहुल रेखावार यांनी शिखर बँकेचे व्यवस्थापक गणेश घोडके यांच्यासमोर ही व्यथा मांडून या प्रश्नी योग्य तो मार्ग काढण्याची सूचना केली होती. त्यामुळे घोडके यांनी या प्रश्नी सर्व बँकांच्या प्रतिनिधींची बैठक बोलावून घेऊन चांदी उद्योगाला सर्व योजनातून पूर्ववत कर्ज पुरवठा करून देण्याचे आवाहन केलं होतं. मात्र एकाही बँकेने त्यांच्या आवाहनाला अद्याप प्रतिसाद दिलेला नाही.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.